छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पंतप्रधानांच्या यवतमाळ येथे होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त अहेरी आगारातून तब्बल दहा बसेस पाठवण्यात आल्यामुळे अहेरी आगारात बसेसचा तुटवडा निर्माण झालाय. सिरोंचासाठी तब्बल पाच तासांनी बस सोडण्यात आली आहे. त्यामुळे बसमध्ये एवढी गर्दी झाली की बसच्या मागच्या बाजूला गेलेल्या बस वाहकाला त्याच्या सीटकडे येण्यासाठी जागाच उरली नाही. त्यामुळे प्रवाशांच्या सीटवर पाय ठेवत वाहकाने आपली सीट गाठली आहे. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अहेरी ते सिरोंचा या एकशे सात किलोमीटरच्या या मार्गावर मागील काही वर्षांपासून जीवघेणा प्रवास सुरू आहे. रस्त्यावरील खड्डे आणि एस टी महामंडळात असलेल्या बसची कमतरता यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. मंगळवारी आठ वाजेपासून सिरोंचासाठी एकही बस नसल्याने या मार्गावरील प्रवाशांना पाच तास ताटकळत राहावं लागलंय. अखेर दुपारी एक वाजेच्या सुमारास अहेरी आगारातून सिरोंचासाठी आलापल्ली येथे बस लागली आहे. मात्र ती बस अगोदरच फुल भरून आल्यामुळे येथील प्रवाशांना नाईलाजास्तव भरगच्च भरलेल्या बसमधून उभ्यानेच प्रवास करावा लागलाय. बस ही अगोदरच भरली होती, त्यातच नवीन प्रवाशांना बसवणे आवश्यक होते. उभे असलेले प्रवासी बसच्या मागच्या बाजूस सरकत नसल्यामुळे नवीन प्रवाशांना जागा होत नव्हती. त्यामुळे वाहकाने प्रवाशांना मागं सरकवलंय. त्यानंतर वाहकाला आपल्या सीटवर येण्यास जागाच राहिली नाही. परिणामी त्याने प्रवाशांच्या सीटवर पाय ठेवत आपली सीट गाठली आहे आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.